नमस्कार मित्रांनो, ठाकरे गटात महाभूकंप, 6 खासदार करणार जय महाराष्ट्र, धक्कादायक नावाची चर्चा. काय आहे ही बातमी हे आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राज्याच्या विधानसभा निवडणुकीनंतर अनेकांनी पक्षांतर्गत केली, अनेकांचा हा प्रयोग यशस्वी ठरला. मात्र असेही काही नेते होते ज्यांना पराभवाचा सामना करावा लागला. पराभवानंतर पक्षांतर्गत केलेल्या या नेत्या मंडळी अस्वस्थ वाटू लागले आहेत. या अस्वस्थतेतून त्यांनी पुन्हा घरवापसी करण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. तर दुसरीकडे विरोधी पक्षांना गळती लागलेली आहे. याचा सर्वाधिक फटका ठाकरे गटाला बसत आहे. एकामागे एक मोठा नेता, पदाधिकारी आणि कार्यकर्ते ठाकरेंची साथ सोडत आहेत. आता ही उद्धव ठाकरेंना धक्का देणारी बातमी समोर आली आहे. एक दोन नव्हे तर तब्बल 6 खासदार पक्षाला जय महाराष्ट्र करणार असल्याची माहिती मिळाली आहे. पक्षांतर्गत बंदी कायद्याला हुलकावणी देण्यासाठी आवश्यक असलेली 6 खासदारांची मुठी बांधण्याची एकनाथ शिंदेंना यश आलं आहे. ठाकरे गटाचे 6 खासदार एकनाथ शिंदे यांच्या साथीला येणार आहेत असं वृत्त समोर आलं आहे. विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव झाल्यानंतर ठाकरे गटाला गळती लागली आहे. आतापर्यंत अनेक मोठ्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पक्ष सोडला आहे. हा सिलसिला अजूनही थांबलेला नाही. आता तर शिंदेंनी ठाकरे गटाचे खासदार फोडण्याचा चंग लागला आहे. या राजकीय नाट्यात त्यांना यश मिळालं का हा प्रश्न आहे. मात्र शिंदे गटाकडून जोरदार प्रयत्न सुरू आहेत. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी काही दिवसांपूर्वी ठाकरे गटाला आणखी हादरे बसणार असल्याचे संकेत दिले होते. त्यानुसार ठाकरे गटाचे 6 खासदार शिंदे गटात प्रवेश करणार असल्याचे सांगण्यात येत आहे. लोकसभा निवडणुकीत मशाल चिन्हावर एकूण 9 खासदार निवडून आले होते. तसेच राज्यसभेत 2 खासदार आहेत. आता पक्षांतर्गत बंदी कायद्यानुसार कारवाई टाळायची असेल तर एकाच वेळी 6 खासदारांनी पक्षांतर्गत करणे गरजेचं आहे. त्यानुसार आता 9 पैकी 6 खासदार शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. शिंदे गटात नेमकी कोणता खासदार प्रवेश करणार आहेत याची माहिती अजून समोर आलेली नाही. मात्र संसदेच्या आगामी अधिवेशनाच्या आधी पक्षांतर्गत होणार असल्याची चर्चा आहे. या खासदारांचं भवितव्य पणाला लागणार होतं. त्यामुळे ठाकरेंची साथ सोडताना अनेकांनी स्थिती तळ्यात मळ्यात अशी होती. मागील वेळी जे राजकीय नाट्य घडलं त्यात शिवसेनेचे एकूण 18 पैकी 12 खासदार शिंदे गटात गेले होते. आताच्या लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाचे संजय देशमुख, नागेश पाटील आष्टीकर, संजय जाधव, राजाभाऊ वांजे, संजय दीना पाटील, अनिल देसाई, अरविंद सावंत, भाऊसाहेब वाकचौरे आणि ओमराजे निंबाळकर हे 9 खासदार निवडून आले आहेत. तसेच राज्यसभेत 2 खासदार आहेत. आता या 11 खासदारांपैकी कोण ठाकरेंची साथ सोडून जाणार याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.